अक्षर गणेशकार संदीप डाकवे कॅलिग्राफीतून साकारणार अक्षरवारी. संत वचनाप्रमाणे सुखाचा सोहळा म्हणजे पंढरपूर वारी. वारी म्हणजे अनेक गोष्टींचा मिलाफ. वारीत अनेक कलावंत आपली कला सादर करीत असतात आणि वारकऱ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करत असतात. असाच एक अक्षर गणेशकार आषाढी वारीच्या निमित्ताने सन दोन हजार पंधरापासून कलात्मक उपक्रम राबवत आहे. अक्षरवारी उपक्रम साकारण्याचा प्रयत्न करत आहे. पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील अक्षर गणेशकार संदीप डाकवे संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पालखीचं प्रस्थान झाल्यापासून दररोज वारीच्या अनुषंगाने कॅलिग्राफीतून अभ्यंगाच्या ओळी साकारणार आहेत. पालखी प्रस्थानापासून आषाढी एकादशीपर्यंत त्यांचा हा उपक्रम सुरू राहणार आहे. अक्षर वारकरी म्हणून विठ्ठलाच्या चरणी अक्षर गणेशकार संदीप डाकवे हे आपली कला अर्पण करत आहेत. अक्षर गणेशकार संदीप डाकवे यांनी यापूर्वी मोरपिसांवर संत तुकाराम, टी शर्टवर विठुरायाचे चित्र, शब्दातून विठ्ठलाचे चित्र, पोस्टमधून शुभेच्छा, भिंतीवर वारीचे चित्र, अक्षर अभंगवारी उपक्रम, न अनुभवलेले वारी हस्तलिखित, एका पानावर हरिपाठ, अभंग चित्रवारी उपक्रम, तुळस पानावर विठ्ठल, वारकरी पंचावर संत तुकाराम, अक्षर चित्रवारी उपक्रम, तुळस पानावर संत तुकाराम असे विविध कलात्मक उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या या कलेचं पंचक्रोशीतून कौतुक केलं जात आहे.